श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या दहा जून वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा दरवर्षी ज्येष्ठ मह ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जात असतो. तर या ज्येष्ठ पौर्णिमेचा प्रारंभ दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती समाप्त होणार आहे. दोन दिवस ही ज्येष्ठ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा उपवास सुद्धा केला जातो. तर हा उपवास आपल्याला दहा जूनलाच म्हणजे मंगळवारीच करायचा आहे. तसेच दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण भगवान सत्यनारायण देवाची पूजा सुद्धा करत असतो. तर ही सत्यनारायण भगवान सत्यनारायण देवाची पूजा सुद्धा आपल्याला दहा जूनलाच म्हणजे मंगळवारलाच करायची आहे. पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपण काही सेवा सुद्धा करत असतो, त्याचबरोबर प्रभावशाली उपाय देखील करत असतो. तर हे उपाय आणि सेवा जे आहेत तर ते त्या आपल्याला दोन्ही दिवशी करता येतील, कारण की ही ज्येष्ठ पौर्णिमा दोन दिवसाच्या दोन दिवसाची असणार आहे आणि पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला त्याचबरोबर चंद्रदेव यांना समर्पित आहे. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रत्येक व्यक्तीने भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची आवर्जून पूजा करायला हवी. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनसंपत्ती, समृद्धी, आरोग्य प्राप्त होत असतं. तसेच आयुष्यामध्ये येणारे सर्व प्रकारच्या समस्या ह्या सुद्धा दूर होत असतात. जर आपण पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा केली तर मानसिक शांती मिळते आणि कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर मिळत असते. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. शिवाय पौर्णिमेच्या तिथीनिमित्त लक्ष माता लक्ष्मी पूजा आणि अन्य उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहे आणि दर पौर्णिमेला आपण हे उपाय जर केले तर त्याचे आपल्याला खूप अधिक पटीने लाभ जे आहे तर ते मिळत असतात. उपाय केल्याने धन सौभाग्य वाढण्यास मदत होते आणि म्हणूनच आजच्या या नवीन व्हिडिओ या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. त्यामुळे आता आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता ही वस्तू पिंपळाच्या झाडाला कशा पद्धतीने अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर मित्रमैत्रिणींनो, उद्या मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य संपून भरपूर पैसा येईल. पैसा येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते देखील मोकळं होई मोकळे होतील. सात पिढ्यांचं जे काय दारिद्र्य आहे तर हे देखील नष्ट होऊन प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल. तर हा उपाय आपल्याला उद्या मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जर तुम्हाला काही कारणाने हा उपाय मंगळवारी करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही हा उपाय बुधवारी सुद्धा करू शकता. सकाळी दीड वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही बुधवारला करू शकता. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व पाप कर्मापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. या झाडाची पूजा जर आपण केली तर प्रखर पितृदोषांचा त्रास सुद्धा दूर होतो. तर या झाडांमध्ये माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णुदेव आणि नारायण यांचा सुद्धा वास आहे आणि त्यामुळे या झाडाला आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून अर्पण करायच्या आहे. हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जाणारं पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणं आहेत. जसं की पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याच वेळी या झाडावरती फळे सुद्धा उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष सुद वर्ष जगते. पृथ्वीवर पृथ्वीवरती अंतकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णाने त्याला आपले स्वरूप म्हटलं होतं. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, क्लेश होत असतील तर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, जसं की पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दोष असतील तर आपल्या घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, वादविवाद हे होत असतात. घरामध्ये आजारपण आजारपण वाढत जातं आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करत नाही, घरामध्ये स्थिर राहत नाही, आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. आणि म्हणूनच यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही ही एक वस्तू पिंपळ वृक्षाला आवर्जून अर्पण करा. त्यामुळे घरातील दरिद्री, इडापिडा, गरिबी दूर होईल. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर घरात देवघरातील देवी देवतांची विधिवत नित्यपूजा सेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला घरामध्ये वातावरण अगदी प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे आणि लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा लोटा जो आहे तर तो पाणी धरून घ्यायचा आहे. त्या लोट्यामध्ये कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. जर तुम्हाला गाईचं कच्चं दूध भेटलं तर अतिउत्तम. थोडंसं मध टाकायचं आहे, तुम्हाला मिक्स करायचं आहे हे पाणी, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हा लोटा भरून पाणी घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये थोडेसे बत्ताशे घ्यायचे आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर एक मोहरीच्या तेलाचा दिवा, धूप, हळदी कुंकू, फुलं, अक्षदा हे सर्व तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल सुद्धा घेऊ शकता. मातीची पंती घ्या, त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तेल तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा आणि ह्या सर्व सामान पूजेचं घेऊन तुम्हाला जिथे कुठे जवळपास पिंपळ वृक्ष असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर धूप लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला हे पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला पिंपळ वृक्षाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही हरभऱ्याची डाळ आणि बत्तासे जे आहेत तर ते तुम्हाला झाडाखाली मुळाजवळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि या झाडाच्या मुळाजवळ तुम्ही जे काय आपण जे जल पाणी अर्पण केलं होतं तर तिथे थोडीशी जी माती आहे तर ती ओली होईल आणि त्या ओल्या मातीला तुम्हाला तुमच्या कपाळावरती एक मातीचा टीका जो आहे तर तो लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील जी काय इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्यानंतर प्रार्थना करायची आहे.
की ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर होण्यासाठी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रण द्यायचं आहे, आवाहन करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. त्याचबरोबर ज्येष्ठ पौर्णिमेला चंद्राची पूजा करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तर या दिवशी विधिवत चंद्रदेवाची पूजा केली जाते. आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. त्या दिवशी रात्रीच्या वेळी पाण्यामध्ये थोडंसं दूध आणि मध, चंदन एकत्र करून चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि काही वेळासाठी तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये उभं राहायचं आहे. यामुळे काय आपल्या सर्व अडचणी दुःख दूर होऊन आपल्या मनातील मनोकामना पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते ज्येष्ठ पौर्णिमेला करायचे आहे. आपल्या मनामध्ये जर खूप दिवसापासून एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल तर तुम्हाला चंद्र संध्याकाळी ज्यावेळी चंद्रदेव आपल्याला चंद्र दिसतो तर त्यावेळी तुम्हाला बाहेर उभं राहायचं आहे. जसं की तुम्ही बाल्कनीमध्ये गच्चीवरती उभं राहू शकता आणि तुम्हाला मनापासून तुम्हाला तुमची जी काय इच्छा असेल तर ती तुम्हाला बोलायची आहे आणि व्यक्त करायची आहे. यामुळे काय होतं तर पौर्णिमेच्या दिवशी ज्या सकारात्मक लहरी असतात, तर ऊर्जा असते, तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असते आणि आपल्याला या ज्यावेळी आपण अशा सेवा उपाय करतो तर त्या सेवेचं उपायाचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून पिंपळ वृक्षाला वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.